अंधभक्तीची झापड लावून सत्य कोणी पाहत नाही. विचारांना बेड्या घालून प्रश्न कोणी विचारत नाही. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता. शिवाजी महाराजांची लढाई फक्त मुस्लिम धर्माच्या विरोधात होती आणि स्वराज्याची उभारणी फक्त मुस्लिमांच्या विरोधात लढण्यासाठी केली होती. अंधभक्तीच्या गर्तेत सारे सत्य कोणी शोधत नाही. नेत्यांचे शब्दच अंतिम, विचार कोणी करत नाही. शिवाजी महाराजांनी लाच देऊन स्वतःची सुटका करून घेतली. सत्याच्या प्रकाशाला इथे अंधाराची भीती आहे. कुणी सांगेल तसे तेच इथे सत्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज पळकुटे होते. इंद्रजित सावंत, जास्त बोलू नका, तुमच्या घरात येऊन मारेल. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांची कसली इमेज निर्माण करायची आहे आणि का? हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना अल्पमती आणि अंधभक्त तर समजत नाहीत ना? तसं भासवण्याचा किंवा तसं नॅरेटिव्ह सेट करण्याचा तर प्रयत्न नाही ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण होते. शहाणपणा गहाण टाकून नेत्यावरती भक्ती, तत्व विसरून लोक इथे कट्टरवाद्यासमोर झुकती. उंटावरचा शहाणा Rahul solapurkar, कळीचा नारद आणि अरण्य पंडित Prashant koratkar, आकलेचा कांदा Nitesh Rane, एकच उद्देश धार्मिक तेढ. गंभीर परिस्थिती Maharashtra ासमोर उभा आहे. असली पाताळ यंत्रे आणि लंबकर्णी बोके संन्याशी ढोंगी लोक डोकेवर काढत आहेत. कसले वक्तव्य करतात, किती अज्ञान आहे, कुठलं ज्ञान या लोकांनी आपल्यासमोर मांडलंय. Prashant koratkar फरार, पण पोलीस मात्र टचमध्ये आहेत. Rahul solapurkar अटक नाही. Nitesh Rane भडकाऊ भाषण, आम्ही कारवाई करू शकत नाही. खोट्यांशी युती, सत्याला फाशी आहे. अंधभक्त हाताशी, भ्रष्टाचारी उशाशी, गुन्हेगारी उराशी आहे. नेते मंडळी तुपाशी, जनता मात्र उपाशी आहे. अरे जनता परेशान आहे. शिक्षित तरुण बेरोजगार आहेत. शेतकरी कर्जात बुडालाय. आत्महत्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त झालेत. शेती आणि उद्योगांचं दिवाळं निघालं आहे. शेतकऱ्यांचं वीज बिल म्हणजे चार आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला आहे. हमी भाव आणि शेतकरी निसर्ग शेतकऱ्याला रडवतोय. वाढत चाललेली गुन्हेगारी लोकांना सतावते. करोडो मुलं या कृषीप्रधान देशात कुपोषित आहेत. राज्याची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. निधी अभावी विकास कामे रखडलेली आहेत. कर्मचाऱ्यांचे पगार लांबणीवर पडलेले आहेत. या मुद्द्यावर बोलायला सरकार मात्र गायब आहे.
एकीकडे टॅक्स टेररिझम आहे, दुसरीकडे इतिहासाची तोडमोड आहे. त्यामुळे महापुरुष कोंडीत आणि संकटात सापडलेले आहेत. महापुरुषांची बदनामी आणि धार्मिक तेढ, गुन्हेगारांना सरकारचे अभय आहे. या सगळ्यामध्ये जनतेचे प्रश्न मात्र मागे राहून गेलेले आहेत. अज्ञानाची झापडं लावून सत्य कोणी शोधत नाही. विचारांना बेड्या घालून प्रश्न कोणी विचारत नाही. नमस्कार.